नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण भाग 53वा, प्रकरण 5वं, परचा कौ अंग ऐकणार आहोत. त्यासाठी आपण दोहे घेतलेले आहेत 6 ते 8. कबीर आपल्या परमात्म्याचा अनुभव सांगतायत. प्रथम आपण 6वा दोहा ऐकूयात.
कबीर मन मधुकर भया, रह्या निरंतर बास. कवल जो फूल्या जल ही बिन, को देखो निज दास. कबीर मन मधुकर भया, रह्या निरंतर बास. कवल जो फूल्या जल बिन, को देखे निज दास.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मन मधुकर, मधुकर म्हणजे भुंगा, भुंगा झालेला आहे. ते नित्य सुगंधात राहू लागलं. तिथे सहस्रार चक्रात पाण्याशिवायच कमळ फुललेलं आहे आणि ते कमळ प्रभूच्या भक्ताशिवाय दुसरं कोण बरं पाहू शकेल. कबीरांनी इथे भ्रमराचं उदाहरण दिलेलं आहे. भ्रमर मध पिण्यासाठी कमळाच्या फुलावर बसून राहतो. तो मध पिण्यात इतका काही दंग झालेला असतो की संध्याकाळ झाल्याचाही त्याला पत्ता नसतो. संध्याकाळी कमळ मिटलं की त्यातच तो अडकून राहतो. इथे कबीर सांगतात की आपली स्थिती त्या भुंग्यासारखी झालेली आहे. आपलं मन मधुकर होऊन त्या ब्रह्मकमळातच निरंतर वास करत आहे. अर्थातच हे काही लौकिक कमळ नाही आहे की ते सूर्यास्तानंतर मिटेल. हे कमळ अलौकिक आहे. एरवी कमळ हे नेहमी पाण्यात फुलतं, पण हे ब्रह्मकमळ पाण्याशिवायच फुललेलं होतं. ते केवळ त्याच्याशी एकरूप होणारा त्याचा दासच अनुभवू शकतो. मराठी साखी ऐकूयात.
कबीर मन जे मधुकर झाले, करी निरंतर वास. जल नसताही फुले कमळ जे, करी अनुभव दास. कबीर मन जे मधुकर झाले, करी निरंतर वास. जल नसताही फुले कमळ जे, करी अनुभव दास.
या दोह्यात देखील कबीरांनी भ्रमराच्याच उपमानाने आपल्या अनुभवाचं कथन केलेलं आहे. ऐकूयात आपण 7वा दोहा.
अंतरी कवल प्रकाशिया ब्रह्म बास तहा होई. मन भवरा तहा लोभजिया जाणे गाजन होई. अंतरी कवल प्रकाशिया ब्रह्म बास तहा होई. मन भवरा तहा लोभजिया जाणे गाजन होई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अंतरी म्हणजे हृदयात, कवल, कवल म्हणजे कमळ, हृदय पद्म. दोह्याचा अर्थ ऐकूयात. आतमध्ये शून्य मंडलात कमल फुललंय, तिथे ब्रह्माचा निवास असतो. मनरूपी भुंगा तिथे आकर्षित झालाय. जो भक्त आहे तोच हे जाणू शकेल. हृदयाकाशात कमळ फुललं आहे असं जे सांगितलं जातं ना, ते परमात्म्याविषयीच म्हटलेलं आहे. हृदयाकाशात परमात्म्याचा निवास असतो. म्हणून कबीर सांगतात की हृदयाकाशात परब्रह्मरूपी कमळ फुललेलं आहे. मनरूपी भ्रमर तिथे आकर्षित होतो. जागृत झालेली कुंडलिनी सहस्रार चक्राशी एकरूप होण्यास उत्सुक झालेली असते आणि ती ओढच तिला सहस्रापर्यंत पोचवते. मग मन त्या कमलातील रस पिण्यात, मधुपान करण्यात दंग होऊन जातो. ही अनुभवाची गोष्ट आहे, ज्या ती त्यालाच कळणारी आहे. तिचं शब्दांनी कसं वर्णन करता येणार? मराठी साखी ऐकूयात.
हृदयाकाशी कमळ फुले जे तिथे ब्रह्मनिवास. मन भृंग तो लुब्ध होय त्या कळे ते ज्याचे त्यास. हृदयाकाशी कमळ फुले जे तिथे ब्रह्मनिवास. मन भृंग तो लुब्ध होय त्या कळे ते ज्याचे त्यास.
आता कबीर नानाविध उपमानांनी आपल्या अनुभवाचं वर्णन करत आहेत. आता आपण आठवा दोहा ऐकूयात.
सायर नाही सीप बिन स्वाती बूंद भी नाही. कबीर मोती नीपजे सुनी शिखर गड माही. सायर नाही सीप बिन स्वाती बूंद भी नाही. कबीर मोती नीपजे सुनी शिखर गड माही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सायर, सायर म्हणजे सागर. सीप, सीप म्हणजे शिंपला. दोह्याचा अर्थ ऐकूयात. तिथे ना समुद्र आहे, ना शिंपला आहे, ना स्वाती नक्षत्रात होणारे मोती आहेत, पण तरीही तिथे मोती निर्माण होतात. एरवी मोत्यांची नीप समुद्रातील शिंपल्यात होते. स्वाती नक्षत्र लागलं की शिंपले आपलं तोंड उघडून समुद्राच्या पृष्ठभागावर तरंगत असतात. स्वाती नक्षत्रातील पावसाचा थेंब त्यात पडला की ते तोंड मिटून घेतात आणि मग समुद्राच्या तळाशी जातात आणि त्या थेंबाभोवती द्रव पदार्थ गुंडाळू लागतात आणि तेच मोती असतात. कबीर इथे त्या शून्य शिखरगडाचं वर्णन करतायत. योग्याच्या परिभाषेत हा शून्य शिखरगड म्हणजेच सहस्त्रार चक्र आहे. कुंडलिनी तिथे पोचतात साधक त्या परमात्म्याचा प्रकाश अनुभवू शकतो. त्या प्रकाशाला कबीरांनी मोत्याची उपमा दिलेली आहे. मोती जरी समुद्रात निर्माण होत असले तरी तिथे त्या शून्य शिखरगडावर मात्र ना समुद्र ना शिंपला, पण प्रकाशरूप मोती मात्र तिथे नित्य असतात. आता आपण मराठी साखी ऐकूयात आणि ह्याबरोबरच आपला आजचा 53वा भागही आपण इथे संपवूयात.
नाही तेथे समुद्र शुक्ती, नाही स्वातीचे थेंब, तरीही शून्य शिखर गडावरी मोत्यांची होई उपज. नाही तेथे समुद्र शुक्ती, नाही स्वातीचे थेंब, तरीही शून्य शिखर गडावरी मोत्यांची होई उपज.